आता आपण येथे पाबळ खोऱ्यातील झापडी या वाडीवर आलेलो आहोत आणि या झापडी वाडीवर वनहक्क कायदा मान्यता कायद्याअंतर्गत प्राप्त झालेल्या IFR म्हणजे वैयक्तिक दावेदारांनी मिळवलेल्या जमिनीचा जो काय हक्क आहे त्या हक्कामध्ये त्यांनी केलेली ही लागवड आहे की ज्याच्यामध्ये कंदवर्गीयमध्ये त्यांनी आलवं लावलेली आहेत, त्याचबरोबर तिथे त्यांनी रताळी लावलेली आहेत, वेगवेगळी पिकं तो घेतो आहोत. म्हणजे वनाचा जो हक्क मिळाल्यानंतर त्याच्या उपजीविकेच्या दृष्टीने केलेले हे जे प्रयत्न आहेत ते अनमोल आहेत आणि अशाच पद्धतीचे प्रयत्न या झापडी गावातील 7-8 कुटुंबांनी इथे केलेले आहेत की ज्याच्यामध्ये वेगवेगळी लागवड केलेली आहे.
माठभाजी.
आणि हा खोरा एक आदिवासी पट्टा आहे. आदिवासी पट्ट्यामध्ये एकंदर साकव संस्थेच्या वतीने 471 लोकांना जवळजवळ 800 एकर जमीन वैयक्तिक दाव्याच्या स्वरूपात दिलेली आहे आणि त्या प्रत्येक ठिकाणी संस्था त्याच्या पाठीशी राहून वेगवेगळी पिकं घेत आहेत. आता एकंदर काही ठिकाणी भात पीक आहे, काही ठिकाणी भाजीमळे आहेत, तर काही ठिकाणी कंदवर्गीय आहेत की ज्या कंदवर्गीयातून एक ज्याला शॉर्ट क्रॉप बोलतो आपण की तात्कालिक पैसा देणारा हा क्रॉप आहे आणि तो देखील आम्ही त्यांना शिकवण दिल्यानंतर ते लागवड करीत आहेत. हा त्याचा एक उपजीविकेचा बडा मोठा साहित्य आहे, बडा मोठा एक मार्ग आहे. आणि ह्या दृष्टीने अशा अनेक ठिकाणी की ह्या पाबळ खोऱ्यातील बोरीचा माळ असो, तुमचा मोहाडी असो, झापडी असो, गवळा असो, जिरण्या पट्ट्यातील अनेक वाड्यांवर आता ह्या 800 ठिकाणी भाताच्या स्वरूपाबरोबर जिथे जिथे माळरान असेल तिथे तिथे लागवड करण्यात येते. आता संस्थेमार्फत नुकताच आम्ही 60 कुटुंबांसाठी वेगवेगळी फळझाडे दिलेली आहेत, ती फळझाडं देखील त्यांनी लागवड केलेली आहे. मागच्या वर्षी आम्ही याच IFR मध्ये त्याचबरोबर संस्थेच्या एका प्लॉटमध्ये आम्ही 2 गुंठा शेती प्रयोग केलेला आहे आणि तो प्रयोग यशस्वी झालेला आहे.
हा प्रयोग आम्हाला सर्व आदिवासी वाड्यांवर द्यायचा आहे, कारण इथे स्थलांतराचा जो काही मोठा प्रश्न आहे, या स्थलांतराच्या प्रश्नाच्या संदर्भात कुठेतरी एक पर्यायी व्यवस्था ही निर्माण व्हायला पाहिजे आणि या पर्यायी व्यवस्थेच्या दृष्टीने आम्ही हे करतो आहोत. आता मागच्या वेळेला आम्हाला हे जे जमिनीचे पट्टे दिले, ते पट्टे देताना इथे आम्ही राज्यपालांना आणले होते. राज्यपाल महोदयांच्या हस्ते इथे CFRचे पट्टे वाटप केलेत, IFRचे पट्टे वाटप केलेले आहेत, त्याचबरोबर दळी जमिनीचे देखील पट्टे वाटप केलेले आहेत. आणि या 10 गावांच्या CFRसाठी आम्ही आराखडे दिलेले आहेत. फक्त दुःख एवढंच आहे की यासाठी जे आम्ही आराखडे पाठवलेले आहेत त्या आराखड्यांना पाहिजे तेवढा प्रोत्साहन जिल्ह्याच्या ठिकाणून मिळत नाही. तो जरी मिळाला तर ह्या भागातल्या 471 आदिवासी आणि त्याचबरोबर CFR अंतर्गत येणाऱ्या अनेक वाड्यांच्यासाठी ज्या काही सामूहिक वन हक्क मिळाला आहे याच्यातून त्याची उपजीविका वाढायचा आहे. संस्थेचा हा ध्येय आहे की जो काही मोठा स्थलांतराचा इथे प्रश्न निर्माण झाला आहे त्याला अशा छोट्या स्वरूपाचा उत्तर आम्ही द्यायला बघतोय. शासनाने मात्र इथे सहाय्यक दिलं, मदत केली किंवा आम्हाला त्या बाबतीत थोडंसं हे केले तर हा चांगल्या पद्धतीचा इथला आदिवासी हा उभा राहू शकतो.